नमस्कार मंडळी, आज थोड्या अवधीच्या विश्रांतीनंतर मी आपणास भेटत आहे. काही कामानिमित्त, सुट्टीनिमित्त बाहेर जाणं झालं, त्यामुळे आपली भेट झाली नाही. आज हा व्हिडिओ बनवण्याचं खास कारण असं आहे की काही महत्त्वाचे बदल या ग्रहमालेमध्ये आणि सृष्टीमध्ये यावर्षी होत आहेत. पैकी पहिला बदल म्हणजे आणि महत्त्वाचा बदल म्हणजे 30 मे 2025 रोजी राहू हा कुंभ राशीमध्ये म्हणजे त्याच्या उच्च राशीमध्ये जात आहे. आपणास कल्पना आहे की आपण राहूला ग्रह, केतूला ग्रह म्हणतो, पण खरं तर ते पातबिंदू आहेत, एनर्जी सर्कल्स आहेत. पण तरी देखील ग्रहण करण्याची सगळ्यात उत्तम शक्ती राहू आणि केतूमध्येच आहे. आणि राहू जेव्हा उच्च होतो त्यावेळेस तो सर्वाधिक लाभ देऊ शकतो. लाभ म्हणजे काय, तर मटेरियलिस्टिक किंवा भौतिक सुखांचा लाभ, की ज्याच्यामध्ये पैसा, संपत्ती, धन, कम्युनिकेशन स्किल्स, अधिकार योग हे राहू देऊ शकतो. आणि रोग, असे रोग की जे आकलन शक्तीच्या पलीकडे आहेत, मेडिकल सायन्सच्या पलीकडे आहेत, असे रोग राहू दाखवतो. राहू म्हणजे आकर्षण शक्ती आहे, मोह आहे, माया आहे. आणि राहू म्हणजे एक प्रकारची सर्व प्रकारची भौतिक बंधनं आहेत असं आपण म्हणूयात. आता हा जो बदल खास करून राहूमध्ये होतो आहे म्हणजे तो 30 मे 2025ला कुंभ नावाच्या त्याच्या आवडत्या राशीमध्ये जात आहे. हे पहा, राहूच्या ज्या आवडत्या राशी आहेत पैकी वृषभ, मिथुन, तुला, कुंभ म्हणजे बुध, शुक्र आणि शनीच्या काही विशिष्ट राशी आहेत. आता या राशींपैकी जे खास करून वृषभ राशीचे जातक आहेत की ज्यांचा स्वामी शुक्र आहे, यांना खास करून या संक्रमणाचा किंवा या भ्रमणाचा किंवा या स्थानांतराचा राहूच्या खास करून परिणाम जाणवणार आहे. पॉझिटिव्ह कसा काय जाणवणार आहे, त्याचा परिणाम येणाऱ्या काळात वृषभ राशीच्या लोकांना खास का होणार आहे? तर हा जो व्हिडिओ आहे हा वृषभ राशीच्या लोकांनी, वृषभ राशीच्या जातकांनी आणि वृषभ लग्नाच्या जातकांच्यासाठी फार महत्त्वाचा आहे. मित्र राशीत येणारा राहू वृषभ राशीच्या दशमस्थानात येत आहे. दशमस्थान म्हणजे कर्मस्थान आहे. या स्थानात येणारा राहू त्यांच्या कार्यामध्ये, कामामध्ये एक प्रकारची वाढ किंवा पैसा, धन, संपत्ती आणि अधिकार देऊ शकतो.
राहू म्हणजे कम्युनिकेशन स्किल्स, मार्गदर्शन. राहू म्हणजे विक्रीची कला, राहू म्हणजे पैसा, राहू म्हणजे प्रमोशन आणि राहू म्हणजे अटॅचमेंट्स. वृषभ राशीच्या लोकांच्या जर का दशमस्थानात राहू येत असेल तर त्याची सरळ सरळ दृष्टी जी आहे ही त्यांच्या चतुर्थ स्थानावर पडणार आहे. वास्तूचा लाभ, नवीन वास्तू घेण्याचे उपक्रम किंवा सुख याला याच्यामध्ये वाढ होणार आहे. उच्च असणारा राहू सरळ सरळ त्यांना कार्यक्षेत्रामध्ये कम्युनिकेशन स्किल्स, कन्सल्टन्सी, बोलण्याची क्षमता याच्यामध्ये उत्पन्नात अति वाढ देऊ शकतो. दशमस्थानात येणारा राहू आणि उच्च राहू वृषभ राशीच्या किंवा वृषभ लग्नाच्या लोकांच्यासाठी खास करून एखाद्या अशा क्षेत्रात की जे टेक्नॉलॉजीशी जोडलेलं आहे, जे तंत्रविद्येशी जोडलेलं आहे आणि जे हिलिंग प्रॉपर्टीजशी जोडलेलं आहे याच्यामध्ये अतिशय उत्तम वाढ देऊ शकतो. याचा दुसरा अर्थ असा आहे की राहू असे रोग पण उत्पन्न करू शकतो की जे मानवी कल्पनेच्या बाहेरचे आहेत. तुम्हाला ते समजणारच नाही की काय रोग आहे, मेडिकल सायन्सच्या पलीकडचे ते राहू आहे. जेव्हा जेव्हा राहू उच्च होतो, जेव्हा ज्या राशींना तो अकारक असतो अशा लोकांना या रोगांचं संक्रमण जास्ती होतं, म्हणजे करोना म्हणा किंवा काही म्हणा. ज्यांना राहू हा त्रासदायक आहे अशा लोकांना जेव्हा राहू उच्च होतो तेव्हा काय होतं, मानसिकता बिघडते आणि वॉरलाईक सिच्युएशन निर्माण होते. म्हणजे आपण आजकाल जे बघतो अस्त्र आणि शस्त्र यांचा वापर केला जातो आणि अशी शस्त्र की जी आजपर्यंत कधी कोणी वापरलेली नव्हती, रासायनिक शस्त्रांचा वापर केला जातो. राहू म्हणजे केलेले दुष्प्रभाव आहेत. आज आपण वृषभ राशीच्या लोकांच्याबद्दल बोलत आहोत, म्हणजे येणारं साधारणतः 1.5 वर्ष हे वृषभ राशीच्या लोकांच्यासाठी उन्नतीचं जाणार आहे. वृषभ राशींच्या उन्नतीमध्ये वाढ होणार आहे. थोडेसे स्किनचे त्रास पण त्यांना होणार आहेत, कारण राहू जेव्हा जेव्हा शनीच्या कॉन्टॅक्टमध्ये येतो त्यावेळेस स्किनचे त्रास होतात. खास करून टेक्नॉलॉजी म्हणजे आर्टिफिशियल इंटेलिजन्स या क्षेत्रामध्ये अतिशय उत्तम वाढ होणार आहे. त्यासाठी वृषभ राशीच्या जातकांनी तयार राहावं. येणाऱ्या काळात खास करून ऑक्टोबर नोव्हेंबर महिन्यानंतर एक संपूर्ण सृष्टीला थोडासा एखाद्या नवीन कार्यक्षेत्रामध्ये भारताचा विकास होणार आहे आणि प्रत्येकाला त्याच्यामध्ये लाभ होणार आहे. पण त्याच्या आधी जून जुलै ऑगस्ट या दरम्यान असे प्रकोप पण होऊ शकतात की ज्याच्यामध्ये मानसिकता बिघडू शकते, निसर्गाचे प्रकोप होऊ शकतात, वादळी वारे किंवा भूकंप अशा स्थितींना लोकांना सामोरं जावं लागू शकतं. राहू म्हणजे आकर्षण शक्ती आहे, ग्रहण शक्ती आहे आणि त्याचबरोबर रेडिएट करण्याची शक्ती आहे. त्याच्यामुळे हिप्नॉटिझम, रेकी, इव्हन ज्योतिषशास्त्र, कम्युनिकेशन स्किल्स याच्यामध्ये लोक नवीन नवीन हाईट्स गाठू शकतात. राहू टेक्नॉलॉजीच्या क्षेत्रात आर्टिफिशियल इंटेलिजन्सचं नवीन द्वार ओपन करून देईल, पण त्याच्यामध्ये काही धोका पण निर्माण करू शकेल की हे आउट ऑफ कंट्रोल जाण्याची सुद्धा शक्यता राहू निर्माण करतो. राहू परदेशगमन देऊ शकेल आणि बाहेरच्या कंपन्यांशी काम करायची संधी आत्ता देऊ शकतो. हा उच्च राहू आपल्या राशीत येत आहे, त्याच्यामुळे वृषभ राशीच्या लोकांनी त्याचा जरूर उपयोग करून घ्यावा.
वृषभ राशीच्या लोकांनी खास करून येत्या 1.5 वर्षामध्ये जर महादेवाची उपासना किंवा सोमवारचा दिवस करून अन्नदान किंवा दुधाचं दान केलं तर अतिशय त्यांना लाभ होणार आहे. वृषभ राशीच्या लोकांनी खास करून अशा काळात सेवा, मार्गदर्शन याच्यामध्ये काम करावं. त्यांनी कन्सल्टन्सी आणि प्रमोशन, मार्केटिंग, सेल्स याच्यामध्ये काम करावं. त्यांना नवीन संधी उपलब्ध होणार आहे जुलै महिना जसा उजाडेल तसा. कारण या राहूच्या जोडीला 30 जून 2025ला शुक्र पण उच्च होत आहे. हा जो काळ आहे हा पैसा, संपत्ती, धन याची वृद्धी आहे. एका बाजूला सृष्टीचा तुम्हाला प्रकोप किंवा मानसिकता लोकांची थोडीशी बिघडलेली जास्त आढळेल, पण दुसऱ्या बाजूला उन्नती आणि प्रगती याचा पण समावेश नक्कीच सांगावा लागेल. त्यामुळे आपण या बदलाचा चांगला वापर करून घ्यावा आणि आपली प्रगती आणि सर्वंकष प्रगती म्हणजे संपूर्ण समाजाची कशी प्रगती होईल आणि आपल्या जीवनाची कशी प्रगती होईल याकडे बघावं. राहूचं खास करून कारकत्व हे मेडिटेशन, प्राणायाम, ध्यानधारणा, योग साधना याचं पण आहे. म्हणजे या क्षेत्रात काम करणाऱ्या लोकांना अधिक फायदा होणार आहे. म्हणजे प्रत्येक जो जातक आहे त्यांनी स्वतःच्या वैयक्तिक आयुष्यात यांचा समावेश करून घेणं गरजेचं आहे, कारण की याच्यामधून आपल्याला लाभ होणार आहेत. राहू जेव्हा कन्या लग्नाच्या आणि वृषभ राशीच्या लोकांच्या आता षष्ठ स्थानात येत आहे. हे एक सांगायचं म्हणजे सहावं स्थान हे खास करून सर्व्हिस सेक्टरचं स्थान आहे आणि कन्या लग्न वृषभ राशी या लोकांना राहू अतिशय छान फळं देणार आहे. कन्या लग्न हे बुधाशी निगडीत आहे, त्याच्यामुळे सहाव्या स्थानात येणारा राहू हा पोटाचे विकार किंवा थोडेसे या काळामध्ये डायजेशन सिस्टीमचे विकार किंवा संक्रमण म्हणजे ज्याला व्हायरस असे त्रास त्यांना देऊ शकतो, ज्याला आपण फ्लू म्हणा, ताप म्हणा किंवा विचित्र आजार म्हणा की ज्याचा परिणाम खास करून आपल्या इम्युन सिस्टीमवर होऊ शकतो, असा हा राहू असणार आहे. पण याचा दुसरा अर्थ असा आहे, सर्व्हिस सेक्टरमध्ये काम करणाऱ्या ज्यांच्यामध्ये सेवाभावी वृत्ती आहे किंवा सोशल सर्व्हिसेस करणाऱ्या लोकांना एखादं पद नाही तर उन्नती येणाऱ्या काळामध्ये हा राहू देणार आहे. या राहूला उच्च करण्यासाठी किंवा या राहूचे उत्तम उपाय किंवा उत्तम त्याचा फायदा घेण्यासाठी प्रत्येक जातकाने ज्यांच्यासाठी राहू पत्रिकेत उच्च आहे त्यांनी उत्तर दिशेला बघून किंवा उत्तर दिशेला तोंड करून प्राणायाम आणि ध्यानधारणा रोज सकाळी करावी. महादेवाची उपासना, शंकराची उपासना, बेलपत्र वाहणं आणि दुधाचं दान हे पण या जातकांना अतिशय लाभदायक ठरणार आहे. म्हणून प्रत्येकाला कळकळीची विनंती आहे की या राहूचा येणाऱ्या बदलाचा चांगला फायदा आपल्या आयुष्यात करून घ्या. आपल्या पत्रिकेनुसार त्याची माहिती जाणून घ्या आणि त्याप्रमाणे आपली जीवनशैली आपण हे करू शकता आणि त्याचा फायदा आपल्याला होणार आहे. आता राहू जर का वृषभ राशीत आपला कन्या कुंभ राशीत येतो आहे, याचा अर्थ असा का सरळ सरळ होतो आहे की समोर केतू हा सिंह राशीत जातोय.
सिंह रास ही पाठीच्या मणक्यांवर काम करते, सिंह रास ही हृदयावर काम करते आणि सिंह रास ही आत्मा, तेज आणि ऊर्जेचं कार्यक्षेत्र आहे. इथं येणारा केतू आध्यात्मिकतेकडे वाढ घेऊन जाऊ शकतो, परदेश गमन देऊ शकतो, टेक्नॉलॉजीच्या क्षेत्रामध्ये खास करून हा केतू उत्तम यश देऊ शकतो. पण याचाच अर्थ दुसरा असतो की पाठीचा कणा, सायटिका किंवा स्पॉन्डिलायसिस किंवा मानेचे विकार, पाठीच्या कण्याचे विकार या काळामध्ये बळावणार आहेत. ज्या लोकांच्या ज्यांची वजन जास्त आहे, ज्यांना मधुमेहाचा त्रास आहे, त्यांनी खास करून शुगर आणि कोलेस्ट्रॉलबद्दल काळजी घ्यावी, नाहीतर येणाऱ्या काळामध्ये त्यांना थोडंसं मेडिकेशनचा सहारा घ्यावा लागू शकतो. आणि यासाठी सिंह राशीच्या किंवा सिंह लग्नाच्या लोकांनी काय करायला हवं, केतू येतो आहे म्हणजे गणपतीची पूजा अति आवश्यक आहे. ओम गंग गणपतये नमः हा जाप केतूला प्रसन्न करण्यासाठी आहे. केतू ही अशी शक्ती आहे की ज्याला फक्त हेड नसून खालचा भाग आहे, म्हणजे अनकंट्रोल्ड ग्रोथ ऑफ सेल्स आहे, अनकंट्रोल्ड ग्रोथ ऑफ थॉट्स आहे. म्हणजे ओम गंग गणपतये नमः हा जाप आणि केतूच्या जातकांनी खास करून गणपतीची पूजा करून लाल वस्त्र परिधान करणं आणि कपाळावर लाल रंगाचं गंध लावणं हे त्यांना अतिशय उपयुक्त असतं. हे सगळे उपाय केतूच्या जातकांनी करावेत, केतूने प्रभावित जातकांनी करावेत, त्यातल्या त्यात सिंह राशीच्या लोकांनी करावं आणि आपलं आरोग्य सांभाळावं. येणारा काळ हा निश्चितच प्रगतीचा काळ आहे आणि आपल्या सगळ्यांना माझ्या मनापासून शुभेच्छा आहेत. आपलं जीवन आनंदाने आणि स्वस्थ आणि आरोग्यमय जावो ही माझी आपल्या सगळ्यांना शुभेच्छा आहे. धन्यवाद, नमस्कार.